अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला रुद्रपठणाचे महत्व, रुद्र भगवान शंकराचं आहे, रुद्र नमक असेल, चमक असेल, रुद्र संस्कृत वाचावं का मराठी वाचावं किंवा रोज रुद्रपठणाचे महत्व काय आहे त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण रुद्रपाठ हा कंटिन्यू करायला पाहिजे. भगवान शंकराचा म्हणजे आवडतं स्तोत्र जे असेल, सगळेच आवडते स्तोत्र आहे, पण रुद्रामध्ये जास्त आहे. एखादं कोणी रुद्रपठण करत असेल, रुद्रपठण करायचे पण खूप नियम आहे. रुद्रपठण, जो व्यक्ती रुद्रपठण करत असेल, उभ्याने पठण केलं तर त्याला दोष लागतात, म्हणून रुद्रपठण हे खाली बसून छान आपलं आसन घेऊन रुद्रपठण करायचं. रुद्रपठण करताना तुम्ही मराठीमध्ये रुद्रपठण करा किंवा संस्कृतमध्ये करा, त्याला कोणतंही बंधन नाही. रोज खूप जण म्हणतात मग आम्हाला संस्कृत भाषा नाही येत, संस्कृत सारखी भाषा दुसरी नाहीये. देवाला प्रिय असणारी सगळ्यात भाषा म्हणजे संस्कृत बघा. पण ब्राह्मण जे असेल, जे वैदिक ब्राह्मण असेल, ते संस्कृतमध्ये रुद्रपठण करतात, तालामध्ये, सुरामध्ये आणि एका लयामध्ये. घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण येतं जेव्हा घरामध्ये रुद्रपठण होत असतं. म्हणून तुम्ही मनामध्ये किंतु परंतु आणू नका की रुद्रपठण मग संस्कृतमध्ये करायचं का मराठीमध्ये करायचं. आपल्याला जर येत नसेल, होत नसेल, तुम्ही जर रोज प्रयत्न केला तर तुम्हाला रुद्रपठण अवश्य येईल. कारण की भगवान शंकराचं, कुबेराचं, कुबेर आहे, ज्यांना कर्जबाजारीपणा आहे, ज्यांच्यामध्ये आर्थिक स्थैर्यता नाही, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम आहे, स्थैर्यता नाही, त्यांनी तर रोज रुद्रपठण करायला पाहिजे. रोज रुद्रपठणामध्ये एक प्रकारची ताकद आहे, खूप ताकद आहे, चैतन्याचं वातावरण निर्माण होतं. रोज रुद्रपठण तुम्ही मराठी करा, संस्कृत करा. महादेवाची पिंड प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. पितळाची पिंड ठेवा, साधी पिंड ठेवा. महादेवावर पाण्याने, नुसत्या पाण्याने जर केलं, तुम्ही रुद्रपठण करताय, गळती लावली, अभिषेक चालू, नुसतं रुद्र जरी वाचलं तर सगळं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि महादेव भगवान शंकर हे पितृदेवता आहे. ज्या घरामध्ये पितृदोष असेल, ज्या घरामध्ये दोष असेल, तर त्यांनी हमखास रोज रुद्रपाठ करायला पाहिजे. रुद्रपाठ जर आपण केला तर आपल्या घरामधले पितृदोष कमी होतात. आता एक मारुतीचं मंदिर होतं, त्या मारुतीच्या मंदिरामध्ये दर शनिवारी मारुतीला रुद्र म्हणून अभिषेक करायचो. एक प्रकारचं मारुतीराय पण भगवान शंकराचाच अवतार आहे आणि भगवान शंकराला रुद्र हा खूप आवडतो. रुद्रामध्ये खूप ताकद आहे. रुद्रपाठामध्ये नमक विभाग आहे, नमक चमक जर आपण रोज मानायला सुरुवात केली तर त्याच्यामध्ये एक प्रकारची एनर्जी येत असते. तुम्ही जर हळू आवाजामध्ये जर पहिले पहिले जर उच्चार जरी चुकले तुमचे, काही प्रॉब्लेम नाही, मराठीमध्ये तरी वाचा. खूप जण म्हणणार मग त्याला खूप वेळ लागतो, वेळ लागू द्या, पण जो व्यक्ती रुद्रपाठ करतो, गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे की रुद्रपाठ जो व्यक्ती करतो, जो व्यक्ती महामृत्युंजय मंत्र म्हणतो, अपमृत्यू कदाही घडत नाही. जेवढे आपले रुद्रपाठ असेल, जेवढं आपण आयुष्यामध्ये जेव्हा कधीही रुद्रपाठ किंवा रुद्र जेव्हा जितक्या वेळेस आपण म्हणणार तेवढं आपलं आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं प्राप्त होत असतं. आणि भगवान शंकराला आवडणार आहे रुद्र, म्हणून हे रुद्रपाठ आहे तो शक्यतो करून सकाळी करावा. आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड ठेवावी. महादेवाच्या पिंडीवर आपण रुद्रपाठ म्हणून गळती लावून अभिषेक करायचा. परत महादेवाचा मंत्र पण घेऊ शकता, महामृत्युंजय मंत्र आहे ते पण घेऊ शकता. आणि रोज नित्य सेवेमध्ये जर तुम्ही रोज सेवे लावली, कमीत कमी 40 दिवस, 40 दिवस रोज जर तुम्ही रुद्रपाठ जर रोज केले त्याचं फळ खूप भेटतं चांगलं. म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम असेल, लग्नाचे प्रॉब्लेम असेल, हे ज्या ज्या गोष्टी तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्ण हळूहळू क्लिअर होत असतात. कारण की सगळ्यात जास्त म्हणजे पितृदोष हा सगळ्यांना आहे. पितृदोषावर सगळ्यात प्रभावी उपाय नारायण हे ह्या गोष्टी नंतरच्या सगळ्यात अगोदर काय, तुम्ही रुद्र म्हणायला पाहिजे घरामध्ये. घरामध्ये रुद्र म्हणायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण असेल, 7 गुरुचरित्र, 3 नवनाथ पारायण, हे सगळं केल्यानंतर तुमचे पितृदोष असेल, हे सगळ्या गोष्टी जो त्रास आहे तो त्रास कमी होतो. म्हणून पितृदोष, घरामध्ये शांती, घरामध्ये पैसा, कर्जबाजारीपणा दूर होण्यासाठी आणि कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी घरामध्ये रुद्रपाठ करायला पाहिजे. आता ज्यांच्या घरामध्ये व्यसनधीनता आहे, ज्यांच्या घरामध्ये चिडखोरपणा आहे, ज्यांच्या घरामध्ये भांडणं होता, वादवाद होता, ज्यांना सुसाईड करा वाटतंय की नाही मला तर मरायचंय, तर त्यांनी तर स्वतः आता ज्यांना वाटतं ना मला मारायचंय त्यांना ज्यासाठी एकच गोष्ट मी सांगतो, तुम्हाला मारायचंय मरा, पण 40 दिवस तुम्ही जर रुद्रपाठ केला तर तुम्ही स्वतःहून तुमचा डिसिजन बदलणार 40 दिवस. म्हणून आत्महत्या करून काही फायदा नाहीये. म्हणून ज्यांना वाटतंय ना सुसाईड, मला खूप असे खूप कॉल येतात की दादा आम्हाला सुसाईड करायचंय, सुसाईड करून काही फायदा नाहीये, वरतून पण मोक्ष नाही तुम्हाला. तुमच्या मनामध्ये विचारत असेल, डिप्रेशन असेल, काही होत नसेल तर तुम्ही 40 दिवसाचा रुद्रपाठाची सेवा स्वतः करा.
ज्या घरामध्ये चिडखोरपणा असेल, व्यसन धंदा असेल, दारू असेल, गांजा असेल, काही असेल, बाहेरचा अफेअर असेल, सगळं असेल, तर त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीला तुम्ही रुद्राचं तीर्थ रोज द्यायला पाहिजे. रुद्राचं तीर्थ म्हणजे अमृत आहे. एखादा व्यक्ती आजारी असेल, आपण काय सांगतो, महामृत्युंजय मंत्राचं जपाचं पाणी द्या, रामरक्षा स्तोत्राचं द्या आणि रुद्राचं द्या. सगळ्यात पॉवर रुद्राच्या तीर्थाची. रुद्राचं तीर्थ जर आपण त्यांना पिण्यामध्ये दिलं आणि रोज त्यांची कोणाची दारू घरामध्ये दारू सुटत नसेल, नवरा बायकोमध्ये वाद असेल, भांडणं असेल, काही असेल, आजारपण असेल, खूप आजारपण आहे, आजारपण बरंच होत नाहीये, अंगदुखी असेल, काही असेल, अंगदुखी, आजारपण असेल, शारीरिक व्याधी सगळ्या काही असेल, त्याच्यावर एकच उपाय म्हणजे रुद्रपाठ. रोज आपण स्वतः आपण आपलं म्हणायचं रुद्र, पाणी ठेवायचं, पाणी ठेवून किंवा मग पिंड घ्यायची महादेवची, त्याच्यावर अभिषेक करताना गलती पात्र ठेवायचं, अभिषेक चालू राहील तर रुद्र वाचणं चालू राहील आपलं. घरामध्ये कोणी पण एकाने जरी म्हटलं तरी चालतं. आणि ते तीर्थ आहे ते घरामध्ये सगळ्यांनी प्यायचं. रोजच्या रोज तीर्थ आपलं तयार होईल. सकाळी पाणीच करा, दूध टाकू नका, नुसतं पाण्याचं केलं महादेवाला, भगवान महादेवाला जर केलं ते पण चांगलं आहे. तुम्ही जर महादेवाच्या मंदिरामध्ये केलं अतिउत्तम, नाही केलं घरी जरी केलं तर त्याचं फळ तुम्हाला खूप छान भेटतं. म्हणजे शारीरिक व्याधी, सगळ्या बाहेरची बाधा, करणी बाधा, सगळं तुमचं काही जरी असेल, सगळ्या समस्यावर एकच प्रभावी उपाय म्हणजे रुद्रपाठ. भगवान शंकराला अतिउच्च कोटी म्हणजे खूप आवडतं भगवान शंकराला. आणि जेव्हा रुद्र ज्या ठिकाणी चालू असतं त्या ठिकाणी ज्या लहरी असतात त्या खूप पॉझिटिव्ह लहरी असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने रुद्र अवघड आहे असं काही नाही, तुम्ही ऐकून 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 तुम्ही रुद्रपाठ करू शकता. युट्यूबवर मी टाकलेला आहे रुद्रपाठ, डबल एकदा टाकतो, तो सगळ्यांनी ऐकायचा आणि ऐकून ऐकून तुम्ही रुद्रपाठ कंटिन्यू म्हणू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.